तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुका परिसरातील अग्रगण्य व नावाजलेल्या श्री ज्ञानेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक तथा माजी अध्यक्ष ओमप्रकाश राठी यांनी प्रकृती अस्वस्थतेमुळे संस्थेच्या अध्यक्ष तसेच संचालक पदाचा राजीनामा दिला होता. त्यांचा राजीनामा संचालक मंडळाने मंजूर केल्यामुळे सर्वानुमते सचिन देशमुख यांची नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. राठीजी यांच्या कार्याचा गौरव आणि नवीन संचालक यांना त्यांचे कार्य अवगत व्हावे या उद्देशाने संचालक मंडळाने ओमप्रकाश राठी यांचा रौप्य महोत्सवी कार्याचा गौरव सत्कार समारंभ संस्थेचे माधव सभागृहात आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थानिक संस्थेचे नवनिर्वाचित अध्यक्ष सचिन देशमुख हे होते. आपल्या मनोगतात सत्कारमूर्ती ओमप्रकाश राठी यांनी संस्थेचा गौरवशाली इतिहास सर्वांसमोर कथन केला. संस्थेची सुरुवात कशी झाली, कोणत्या विपरीत परिस्थितीमध्ये संस्थेची जडणघडण झाली याची संपूर्ण माहिती त्यांनी सर्व नवीन संचालक यांना विशद करून जबाबदारीची जाणीव करून दिली. ओमप्रकाश राठी यांच्याच कार्यकाळात संस्थेने सहकार क्षेत्रात नावलौकिक कमावून एक मानाचे स्थान निर्माण करून भागधारक ठेवीदार यांच्या मनात विश्वास निर्माण केला आहे. यांच्याच कार्यकाळात संस्थेने विपरीत परिस्थितीमध्ये स्वमालकीची जागा विकत घेतली व त्याच जागेवर आज संस्थेची अद्ययावत अशी इमारत उभी आहे. संस्थेचे स्वमालकीची पाच एकर शेतजमीन असून त्यावर दोनशे मेट्रिक टन क्षमतेचे धान्य गोदाम उभे असून नवीन धान्य गोदाम उभारणीचा निर्णय यांच्याच कार्यकाळात घेण्यात आला आहे. त्याचे काम लवकरच सुरू होणार असल्याची माहिती संस्थेकडून देण्यात आली आहे. ओमप्रकाश राठी यांच्या मार्गदर्शनाने सर सर्व नवीन संचालक यांच्यामध्ये नवीन चैतन्य निर्माण होऊन सर्व संचालकांनी राठी यांना संस्थेचे हिताचे निर्णय घेऊन तुम्ही निर्माण केलेला वटवृक्ष अजून कसा वाढेल याची ग्वाही दिली. संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक राठी यांनी संस्थेच्या सर्व हितचिंतक, भागधारक, ठेवीदार यांचे सहकार्याबद्दल आभार मानले व आपल्या सुरक्षित असल्याची हमी दिली. आपल्या प्रास्ताविकात संस्थेचे व्यवस्थापक ज्ञानेश्वर उमाळे यांनी मावळते अध्यक्ष ओमप्रकाश राठी यांच्या सत्तावीस वर्षाच्या कार्याचा उपस्थितांसमोर उजाळा करून दिला. या सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संस्थेचे सहाय्यक व्यवस्थापक संजय दंडे यांनी केले. M C N news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.